माझी प्रिया, माझं बाळ. ज्या दिवशी ती जन्माला आली, सगळं घर आनंदाने न्हालं होतं. तिची हसणं अजूनही माझ्या कानात घुमतंय. ती म्हणायची, आई, मी तुम्हाला कधीच रडू देणार नाही. पण आज तीच मला रडवून गेली आहे. मी रोज तिच्या खोलीत जाते, तिच्या वस्तू पाहते, तिचा सुगंध अनुभवते. पण आता फक्त शांतता उरली आहे. लोक म्हणतात, वेळ सगळे जखमा भरतो. पण एका आईची जखम कधीच भरत नाही. मी दररोज तिचा आवाज ऐकण्यासाठी तडफडते. तुम्ही सगळे ऐकू शकता का? माझ्या प्रिया हसते अजूनही. माझ्या मनात, माझ्या आठवणीत. ती फक्त माझी मुलगी नव्हती, ती माझी ताकद होती, माझं उजेड होतं, माझा अभिमान होती. हे देवा, जर तू मला माझी प्रिया परत देऊ शकत नाहीस, तर किमान तो क्षण तरी परत दे, जेव्हा शेवटच्यांदा मी तिला मिठी मारली होती.